तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सखी पेपर्सवर सह्या होत असताना बाजूला जाऊन उभी असते, साईबाबांच्या पाया पडत असते. सगळ्या चाळकऱ्यांचं भलं केलं म्हणून तिला समाधान वाटत असतं. पण याच वेळेस तो ऑफिसर सखीचं लक्ष नाही आहे हे बघून चाळकऱ्यांची दुसऱ्याच पेपरवरती सह्या घेतो आणि चाळ ही रिकामी करणार, चाळकऱ्यांची संमती आहे असं सगळं लिहून घेतो. सगळे चाळकरी खूप चिडतात, सखीला नावं ठेवत असतात. कान्हा सखीला वाचवण्यासाठी पेपर्स चेक करतो, पण ते पेपर्स खरे असतात, ओरिजिनल असतात. त्याला वाटत होतं की सखीला फसवण्यासाठी, सखीला परत आणण्यासाठी सरकारचा हा कुठला तरी डाव आहे, पण तसं काहीच नाही. सखीकडून चुकून एवढी मोठी चूक झाली हे त्याला कळतं. आता कान्हा सखीला या सगळ्यातून कसं वाचवतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सरकारने किर्लोस्करांची माहिती काढण्यासाठी एक माणूस पाठवला होता. तो माणूस सरकारकडे येतो आणि सगळी माहिती देतो. तो माणूस म्हणतो, सरकार अहो ती खूप मोठी पार्टी आहे, मी दिवसभर त्यांच्या बंगल्याबाहेर उभं होतो, पण बंगला कसला, अहो पॅलेस आहे पॅलेस, सिक्युरिटी असली टाईट आहे ना तिथे, आणि सारखी गाड्यांची ये जा चालू असते, नोकर चाकर कसली कमी नाहीये, गडगंज श्रीमंत आहेत, ते काय म्हणतात अरबपती ते आहेत. सरकार म्हणते, वा, या तेजस्विनी कामत या सरकारला तोडीस तोड देऊ शकेल असं कोणीतरी या शहरात आहे. चल पत्ता सांग मला, आता लवकरात लवकर त्या व्यक्तीला भेटावंच लागेल. तो माणूस पत्ता सांगतो आणि तिथून निघून जातो. सरकार इथे मनात म्हणते, हा पत्ता हा पत्ता ऐकल्यासारखा का वाटतोय, या बंगल्याचं नाव ओळखीचं का वाटतंय, काय झालं असेल, मला का कळत नाहीये, कुठे ऐकलं हे मी नाव? नाही नाही नाही, काही का असेना, पण आता नेमका तो माणूस कोण आहे, कोण दहा लाख रुपये देऊ शकतो, त्या माणसाला आता भेटायलाच हवं. आजूबाजूची परिस्थिती मला समजून घ्यायलाच पाहिजे. सरकार लगेच तिथून निघते. तर इथे सखी चाळीत पाणी भरत असते. सगळ्या बायका तिला चिडवत असतात. सखी म्हणते, हे सगळं बाजूला ठेवा ना, मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, एक खूप महत्त्वाचं काम आहे. मेडिक्लेम ऑफिसरला मी इथे बोलवले, तुमच्या सगळ्यांचा विमा उतरवणार आहे. ते सगळे विचारतात, सखी तू आमच्यासाठी एवढं करायचं म्हणतेस, पण अगं ते मेडिक्लेम का काय आम्हाला परवडणार आहे का? सखीला स्कीमबद्दल काय माहिती आहे ते सगळं सांगते. सखी म्हणते, हे बघा तुम्हाला परवडण्यासारखी स्कीम आहे आणि मला सगळ्या लोकांची काळजी वाटते म्हणून मी करते. दाभाडे मावशी म्हणतात, सखीवर डाऊट घ्यायचा नाही हा, सखी जे करते ते आपल्या भल्यासाठी करते, सखी खूप चांगली आहे.
तर इथे कबीर आजीकडे आलेला असतो. तो आजीला सगळं सांगत असतो. मेडिक्लेम पॉलिसीबद्दल, सखीने लोकांसाठी काय करायचं ठरवलं हे सगळं सांगतो आणि तो आजींसाठी चहा बनवतो. आजी म्हणतात, साखर नाही हा, विसरलायस का? मी साखर खात नाही. कबीर म्हणतो, आजी तू विसरलीयस का? परवा सखीने तुला गोड खाऊ घातलं होतं बळजबरीने. आजी म्हणतात, आठवतोय मला, चक्कर आली उच्च नाटक केलं ना म्हणून मला खावं लागलं. कान्हा सखीचं कौतुक करतो. आजीच्या मनात सखीसाठी जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. कान्हा म्हणतो, मा शेवटी गोड भरवलंच ना, सखी मॅडम कणभर सुद्धा मागे हटल्या नाही. आजी म्हणतात, हे बघ, तिच्या हातचं गोड आणि तिच्यासाठी निघालेला आशीर्वाद मनापासून नव्हता. ती एक कामत आहे आणि कामत हे सगळं डिझर्व करत नाही. त्यांना फक्त तळतळाटच सहन करावं लागणार. कबीर म्हणतो, मा माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. आपण त्यांचे टेन पर्सेंट शेअर विकत घेतलेत ना, आता कामत कंपनी निस्तानाभूत करायची आहे. त्यांना मोठा धक्का देण्याची वेळ आली आहे. मी मस्त प्लॅन तयार केलाय. कान्हा आजीला प्लॅन सांगतो. तर इथे सरकार घराबाहेर येते. ती विचार करते. ती म्हणते, हे घर इथे मी आधी आले आहे का? कुणाचं घर आहे हे? देवदत्तचं घर? नाही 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 नाही, देवदत्तचं घर नाही आहे हे. तेव्हा त्याला मी मारून टाकलं होतं, त्याच्यासोबत जे केलं होतं, त्यानंतर ते लोक घरी परत येणारच नाहीत. ते तर देश सोडून गेले होते ना. नाही, हे दुसऱ्याच कोणाचं तरी असेल. सरकार उभी असते आणि जोराचा वारा सुटतो, वादळ येतं, सोसाट्याचा वारा. हे सगळं बघून आजी दारं खिडक्या नोकरांना लावून घ्यायला सांगते. सरकार बेल वाजवते. कान्हा दरवाजा उघडायला जातो. कान्हा दरवाजा उघडणार तेवढ्यात आजी धावत येते आणि कान्हाला बाजूला ढकलून दरवाजा उघडते. कान्हा दारामागे उभा असतो. आजींना आठवतं की आजी कान्हा दरवाजा उघडायला गेल्यावर सीसीटीव्ही कॅमेरा चेक करतात आणि का आजींना सरकार दिसते. त्यामुळे आजी कान्हाला वाचवण्यासाठी हे सगळं करतात. तर येथे मेडिक्लेम ऑफिसर आलेले असतात. ते सगळ्या चाळकरांना समोर बसून त्यांना स्कीम समजवतात, त्यांच्या सगळ्या प्रश्नांचं निरसन करतात. जे दोन भाडेकरू सरकारने आणलेत ते उभे राहतात आणि ते प्रश्न विचारायला लागतात. ते म्हणतात, म्हणजे आम्ही या स्कीममध्ये पैसे जमा करायचे, पण यामध्ये आमचा फायदा कुठे? हे मोठे मोठे हॉस्पिटल असतात, आम्हाला तर तिथे उभं सुद्धा करणार नाही आणि तुम्ही म्हणताय ऑपरेशन होईल? नाही, हे होणारच नाही. सगळ्या चाळकरांचा पूर्ण विश्वास असतो. दाभाडे मावशी सगळे सखीची बाजू घेतात आणि सखी जे करते ते योग्य आहे असं ते म्हणतात. ते दोन भाडेकरू म्हणतात, या जगात कुणीही चांगलं नसतं, सगळे फक्त स्वतःचा फायदा बघतात आणि यामध्ये सखीचा फायदा असणारच. ते दोघं फॉर्म फाडतात आणि तिथून निघून जातात. चाळकरी सगळे सखीला म्हणतात, सखी त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, आम्ही आहोत ना, आमचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू फक्त सांग कुठे सही करायची आणि किती पैसे भरायचे. चाळकरांचा आपल्यावर एवढा विश्वास आहे हे बघून सखीला खूप छान वाटतं.
तर इथे आजी सरकारला विचारते, आपण आपण कोण आहात? तेजस्विनी म्हणते, मी तेजस्विनी कामत. मी तुम्हाला याआधी मंदिरात पाहिलं होतं हो ना? तुम्ही मंदिरात आला होतात ना? आजी म्हणतात, मला नाही आठवत. सरकार म्हणते, हे बघा, मला आहे ना इथे आल्यानंतर जरा वेगळीच वाईब जाणवली. मला असं वाटतंय की याआधी मी इथे आले होते. आपली भेट झाली होती का? मी इथे आले होते का? आजी सरकारचा गळा धरतात आणि सरकारला म्हणतात, माझ्या मुलाला मारून टाकलंस तू, हसतं खेळत्या घराला बर्बाद केलंस, माझ्या घराला आग लावलीस आणि वर विचारतीये मी इकडे येऊन गेले का? तुझी हिंमत कशी होते का इकडे येण्याची, इथे पाय ठेवण्याची? आजींचं हे सगळं स्वप्न असतं. आजी भानावर येतात. सरकार म्हणते, मला थोडंसं बोलायचं होतं, मी आतमध्ये येऊ शकते का? आजी म्हणतात, नाही नको, तुम्हाला जे बोलायचं ना इथूनच बोला. काल पेस्ट कंट्रोल केलंय, घरामध्ये वास आहे, तुम्हाला त्रास होईल, चला बाहेर जाऊन बोलू. आजी सरकारला बाहेर घेऊन जाते. सरकारला कळलेलं असतं की आतमध्ये नक्कीच कोणीतरी आहे आणि ही म्हातारी काहीतरी लपवते. तर इथे सखी सगळ्यांनाच स्कीम समजावून सांगते. सगळे चाळकरी डोळे बंद करून सखीवर विश्वास ठेवतात. सखी दाभाडे मावशींपासून सुरुवात करते. ती दाभाडे मावशींना म्हणते, दाभाडे मावशी या, तुम्ही सही करा. दाभाडे मावशी सखीचं तोंड भरून कौतुक करतात. सखी इथे साईबाबाच्या पाया पडत असते तोपर्यंत तो ऑफिसर दुसऱ्याच कोणत्या तरी पेपरवर सह्या घेतो. इथे सखीला समाधान वाटतं. सखीला वाटतं की चला आपण चाळकऱ्यांचं भलं केलं. ती खूप खुश असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.